विक्या, तुला काही पक्क बावरले. हा विक्या, हा विक्या, अरे लका रश्मी भेटली होती. अरे तुझी चौकशी करत होती.
काय सांगतोस?
अरे तुझी शपथ. आणि तू कुठं पडला होतास?
अरे मला तर विश्वासच बसेना. दुधात साखर गोळल्यासारखं वाटतंय. आणखीन काय म्हणाल ती?
आहे का आता? आता खोटं बोलायला मी काय सरपंच आहे वय?
अरे कुत्रे, माझा बाप काय खोटारडा आहे?
अरे गावाला दिलेलं कुठलं आश्वासन तुझ्या बापानं पूर्ण केलंय? तर माझा पगार पण देत नाही.
बर ते जाऊ दे, आणखी काय बोलली?
अरे तुझा स्वभाव लय भारी आहे आणि तू लय देखणा आहेस आणि तुझ्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज आहे आणि तुझी स्माईल तर अरे रणबीर कपूर सारखी आहे. आणि आजवर असला देखना पोरगा गावात कुठंच बघितला नाही. आणि ती तुला thank you म्हणाली.
कशाबद्दल?
अरे त्या दिवशी नाही का तू तिचा हांडा उचलून दिला होतास?
हम्म.
अरे तू पाहिजे होतास. अरे येडा झाला असतास.